मिरजेतील श्रीमंत महागणपती मंडळाने यावर्षी पर्यावरणपूरक अशी फायबरची जवळपास 23 फुटी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. यंदा या मंडळाचे 17वे वर्ष असून 16 वर्षाच्या कालावधीत या मंडळाने गणेशोत्सवाचे पावित्र्य राखत पारंपरिक पर्यावरणपूरक उत्सव करण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. यंदा या श्रीमंत महागणपती मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसपासून गणेशमूर्ती न बनवता तो फायबर पॉलिमरपासून साकारला आहे. ही गणेशमूर्ती जवळपास 25 वर्ष अशीच काहीही न होता राहू शकते. त्यामुळे या मूर्तीचे विसर्जन न करता ती तशीच ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे विसर्जन आणि त्यानंतर पाणी प्रदूषण होणार नाही अशी भूमिका मंडळाकडून घेण्यात आली आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी प्रत्येकाला वर्गणी गोळा करण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे पुढची 25 वर्ष मूर्तीसाठी वेगळा खर्च करावा लागणार नाही आणि त्यामुळेच उत्सवामध्ये सातत्य राहील आणि या रकमेचा विनियोग एखाद्या स्तुत्य उपक्रमासाठी करता येईल. दरवर्षी या मंडळाचा उत्सव डॉल्बीमुक्त पण पारंपरिक ढोलताशांच्या गजरात भक्तिभावाने पार पाडण्यात येत असतो. मुंबई येथील शिल्पकारांनी ही मूर्ती तयार केली आहे. यासाठी संस्थापक अभिजित कातरकी, अमित पाटील, खजिनदार सागर चौगुले, अध्यक्ष अजिंक्य आमटे, उपाध्यक्ष ऐश्वर्या धुमाळ, खजिनदार मनोज चव्हाण, अभिजित धुमाळ, सागर चौगुले, सुनील दिवाण मल, गणेश चौंडीकर, संकेत परचुरे, विनय जोशी, सोमनाथ मालगावे, मच्छिंद्र वाघमारे, विकास चव्हाण, शीतल दस्तानी, पराग पिड्डे, अनुप आहुजा, प्रतीक पवार, अमोल सरवदे, प्रमोद माने, विनोद माने, व्यंकटेश ताडे, अक्षय चौगुले, रोहित ओमासे, रोनक ठक्कर, अनुज शहा, फाल्गुन ठक्कर, बबुल चूग, doctor Jeevan Mali, doctor Harshal Kulkarni, doctor Sachin Kothawale, doctor Rahul Chougule, Pratik Suryavanshi, Saurabh Durgade यांनी परिश्रम घेतले.
आम्ही श्रीमंत महागणपती मंडळ स्थापना 2008. आम्ही ह्यावेळी फायबरयुक्त मूर्ती स्थापन केलेली आहे. 21 फुटी मूर्ती आहे ही आणि आपली ही प्रथा आता इथून पुढे असंच चालू राहणार आणि प्रत्येक मंडळाने हा आदर्श घ्यावा की बाबा प्रत्येकाने अशीच फायबरची मूर्ती स्थापित करावी.
मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की मूर्ती वजनाला हलकी आहे. ही 25 वर्ष आपण मूर्ती टिकू शकते. ही मूर्तीचं मटेरियल परत आपण जर यूज करायचं असेल तर रिसायकल होऊ शकतं. आणि ह्या मूर्तीला ऊन, वारा, पाऊस याचा काही इफेक्ट होत नाही. त्यामुळं ही मूर्ती आपण असं आमचं म्हणणं आहे की म्हणजे जेवढे मोठे महागणपती मंडळ आहेत तर त्याने सगळ्यांनी ह्या मूर्तीचा वापर करण्यात यावा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या बऱ्याच लोकांनी विसर्जन केल्या. त्या टोटल महाराष्ट्र अंदाजे रेशो जर काढला 1 कोटी 25 लाख मूर्त्या मागच्या विसर्जन केलेल्या आहेत. त्यामुळे जे पाणी प्रदूषण झालं, लोकांना नदीमध्ये गेल्यानंतर पायाखाली मूर्त्या येणं किंवा हे विटंबना होणं, हे भरपूर प्रकार झाले त्या गेल्या वर्षी. तर आमची एवढीच इच्छा आहे की सगळ्या मंडळांना की पुढच्या वर्षी सगळ्या मंडळांनी शक्यतो प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या यूज न करता फायबरच्या मूर्त्या यूज कराव्या.